इथंच भस्म करून टाकील पुन्हा असं काही बोलशील तर. माझ्या विद्येवर शंका घ्यायची नाही. अरे चौदा वर्ष स्मशानात राहून ही तंत्रविद्या अवगत केली आहे मी. माझ्या तोडीचा तांत्रिक तुला या पंचक्रोशीत शोधूनही सापडणार नाही. पुन्हा अशी शंका घेशील तर तुझीच लाकडं स्मशानात पोचवील मी. मी ठरू शकतो, मृत्यू माझ्या हातात आहे. सांग तुझ्या त्या श्रीपादला, तुझे करतोयस ते चुकीचं करतोयस. वेळ भरली की त्याचे परिणाम त्याला भोगावेच लागणार. मागील पाय धरत श्रीपाद माझ्या पाया पडणार, तो हरणार, तो हरणार.